मित्र हो, रत्नागिरी शहरामध्ये एका प्राईम लोकेशनवरती ही बिल्डिंग आहे आणि ह्या बिल्डिंगमध्ये तीन फ्लॅट आहेत आणि हे तिन्ही फ्लॅट विकायचे आहेत. आणि इथला आजूबाजूचा एरिया सुद्धा बघू शकता तुम्ही, एकदम शांततेचा हा एरिया आहे.
नमस्कार रत्नागिरीकर, मी hrishabh todankar आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्र हो, जर तुम्हाला रत्नागिरी शहरामध्ये आणि शांततेच्या ठिकाणी फ्लॅट घ्यायचा असेल किंवा घर घ्यायचं असेल स्वतःचं, तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. जर तुम्ही रत्नागिरीकर असाल आणि जर तुम्हाला रत्नागिरीमध्ये एका शांततेच्या ठिकाणी एक सुंदर असा भव्य दिव्य असं घर तु-, जर तुम्हाला घ्यायचं असेल, फ्लॅट घ्यायचा असेल, तर आज मी तुम्हाला त्याबद्दल माहिती देणार आहे. पंधराशे स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट असणार आहे. मी ॲड्रेस सांगतो मित्र हो याचा तुम्हाला. State bank colony, Salvi stop. इथून जर पुढे वॉकिंग डिस्टन्स साधारण पाच मिनिटाचा आहे साळवी स्टॉप, आणि बाईकने वगैरे आलात, गाडीने आलात तर दोन ते तीन मिनिटात तुम्ही येऊ शकता. तर आणि या ठिकाणी ही स्टेट बँक कॉलनी आहे पूर्ण. ओके, इथेच ही बिल्डिंग आहे, ही बघा तीन माळ्याची, आणि याच्यामध्ये हे तीन फ्लॅट आहेत जे पंधराशे स्क्वेअर फीटचे आहेत आणि तेच विकायचे आहेत. आणि हे बघा इथे आहेत ना, हा पूर्ण एरिया शांतता एरिया आहे, स्वच्छ एरिया आहे इथला हा सर्व तुम्ही पाहू शकता. चला आता याच्याबद्दल आहेत ना पुढची माहिती मी तुम्हाला आतमध्ये जाऊन देतो. हा बघा मित्रो, हा बिल्डिंग खालचा परिसर अशा प्रकारे आहे. तर इथे आहेत ना मित्रो, या सोसायटीमध्ये एकूण तीन, अ, विंग्स आहेत, म्हणजे ए विंग, बी विंग आणि सी विंग. तर बी विंग पूर्ण आहेत ना ह्या ओनरची आहे, हे बघा. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला हा जो पार्किंगचा स्लॉट दिसतोय ना, हा पूर्ण त्यांचा आहे. हे बघा, हा सेपरेट आहे, याच्यामध्ये, अ, बाकीच्या सोसायटीचा कोणाचाही इथे पार्किंग नाही आहे, फक्त एकाच बी विंगची पार्किंग आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि हा जो बाकीचा हा परिसर आहे ना, हा भाग तो सोसायटीमध्ये येतो, हा त्यांचा हा पूर्ण भाग सोसायटीमध्ये येतो आणि हे प्रायव्हेट आहे सर्व parking. Parking for flat number B one, B two आणि बी थ्री अशा प्रकारे आहे तो. बी विंग आहे आणि या बी विंगमध्ये एकूण पंधराशे स्क्वेअर फीटचे तीन फ्लॅट्स आहेत आणि हे तिन्ही फ्लॅट्स विकायचे आहेत. आणि त्यामधले मी आता तुम्हाला एक फ्लॅट दाखवतो आणि बाकीचे जे दोन फ्लॅट्स आहेत ना ते पण एकाच सेमच स्ट्रक्चरमध्ये बनलेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला एकच फ्लॅट दाखवतो. आणि मित्रो, अ, हे तिन्ही फ्लॅट विकण्याचं कारण म्हणजे याचे जे ओनर आहेत ना, मालक आहेत, ते बाहेरगावी राहतात, परदेशात राहतात, तर त्यामुळे आहेत ना त्यांचं इथे येणं जाणं वगैरे नसतं, तर त्यामुळे त्यांना, अ, हे तिन्ही फ्लॅट सेल करायचे आहेत. तर इथले फ्लॅट आहेत ना ते खूप दिवस बंद असल्यामुळे आहेत ना आता साफसफाई तेवढी नाही आहे, तरीसुद्धा मी आता तुम्हाला आतमध्ये जातो आणि दाखवतो कशा प्रकारे हे फ्लॅट्स आहेत ते. मित्रो आता आपण जाऊया वरती. हे बघा अशा प्रकारे हा जिना आहे.
चला तर मित्रो, आता मी तुम्हाला फ्लॅट दाखवतो. हा आहे हॉल, पण तुम्ही पाहू शकता बघा, अशा प्रकारचा एक भव्य दिव्य असा हॉल आहे. इथे पुढे या, इथून आहे ना हे तुम्हाला विंडो आहे. सो इथे आहे ना व्हेंटिलेशनचं पण पुरेपूर आहे एकदम. हॉलमध्ये दोन विंडो दिलेले आहेत. बाहेरच्या साईडला पूर्ण तुम्हाला रस्ता दिसतोय आणि रत्नागिरी शहरामध्येच आहे, पण तुम्ही पाहू शकता हे बघा शांतता पण खूप आहे. ओके, आणि त्याच्यानंतर इथे दोन विंडो दिलेले आहेत. हा आता ऍक्च्युअल किती स्क्वेअर फीटचा माहित नाही, पण पूर्ण टोटल घर बघायला गेलं तर हा फ्लॅट तर पंधराशे स्क्वेअर फीटचा आहे. आणि इथे हा हॉल प्लस इथे किचन दिलेलं आहे. बघा, हे अशा प्रकारे भव्य दिव्य असं किचन आहे. आणि इथे सुद्धा तुम्हाला विंडो दिलेली आहे मोठीच्या मोठी अशा प्रकारे. सो इथे हे सर्व किचन ट्रॉली वगैरे बसवलेले आहेत अशा प्रकारे. सो एक किचन प्लस हॉल. आणि इथून तुम्हाला आहेत ना हे बघा समोरचा जो एरिया दिसतोय ना, ह्याच्या पलीकडच्या साईडला इथे साळवी स्टॉप आहे. हा जो रोड दिसतोय ना इथून पुढे लेफ्ट मारला की तिथे साळवी स्टॉप. ओके, त्यानंतर इथे बेडरूम आहे. हा एक बेडरूम आणि पुढच्या साईडला एक बेडरूम. तर तुम्ही पाहू शकता बेडरूम पण किती भव्य दिव्य आहे तो. हे बघा, सो याच्यामध्ये इथे सुद्धा व्हेंटिलेशन पुरेपूर आहे. विंडो एकदम मोठी आहे. हे बघा समोरच्या साईडला साळवी स्टॉप. ओके, त्याचप्रमाणे इथे आता हे बघा इथे वॉश वगैरे दिलेलं आहे, पोर्च वगैरे. इथे जर तुम्हाला काही सामान वगैरे जे काही ठेवायचं असेल ते. आणि ह्या साईडला हे दोन वॉशरूम आणि टॉयलेट आहे. त्याचप्रमाणे हा एक बेडरूम आहे. हा बघा, इथे पण एक बेडरूम आहे. हा पण एक भव्य असा बेडरूम आहे. तुम्ही पाहायला गेलात ना वन बी एच के मध्ये पण एवढा बेडरूम मिळत नाही. पंधराशे स्क्वेअर फीटची जागा आहे. आणि इथे तुम्ही पाहायला गेलात तर हा स्मार्ट बेडरूम आहे. बघा इथे आतमध्ये संडास बाथरूम एका त्याच्यामध्ये आहे. ओके, तर मित्रो अशा प्रकारे हा एकूण पंधराशे स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. इथे पण तुम्हाला जागा वगैरे जी काय असेल ती केलेली आहे.
सो चला आता मी यातनं तुम्हाला मित्र गच्ची दाखवतो. टेरेस, इथे तुम्हाला पाण्याच्या टाकीसाठी वगैरे पण जी काय आहे ती सुविधा केलेली आहे. मित्रो जर तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल हा फ्लॅट बघण्यासाठी, तीन फ्लॅट आहेत हा, एका बिल्डिंगमध्ये तीन फ्लॅट आहेत पंधराशे स्क्वेअर फीटचे. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही इंटरेस्टेड वगैरे असाल तर इथे ना स्क्रीनवरती नंबर देत आहे, त्या नंबरवरती तुम्ही कृपया फक्त व्हॉट्सअप करा आणि मग तुम्हाला जे काही डिटेल्स असतील ना ते तिथे मिळून जातील. तुमच्या मनामध्ये कोणत्याही ज्या काही शंका असतील तर त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. म्हणजे कागदपत्रांसंदर्भात वगैरे जी काही असेल ती पुढची जबाबदारी तुमची असेल मित्र हो. त्या ठिकाणी तुम्ही सर्व जे काही तुम्हाला माहिती असेल हवी असेल ती तुम्ही त्या ठिकाणी जाऊन विचारू शकता. आणि तुम्हाला माहिती जी असेल ती सर्व पूर्ण मिळेल. आपल्या परिचयाचेच ओनर आहेत या बिल्डिंगचे, त्यामुळे जी काही सर्व माहिती असेल ना ती तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल आणि योग्य त्या दरात हा फ्लॅट तुम्ही घेऊ शकता. आता आपण जाऊया मित्र हो गच्चीवरती.
तर मित्र हो आता आहेत ना मी हे बघा टेरेसवरती आलेलो आहे आणि हा पूर्ण हा जो टेरेस आहे ना, ही जी गच्ची आहे पूर्ण ती बी विंगची आहे. आता थोडीशी या ठिकाणी पावसामुळे शेवाळी धरलेली आहे. सो हा आजूबाजूचा परिसर अशा प्रकारे आहे. इथे घर वगैरे घेतलात आणि जर तुम्हाला काही कार्यक्रम वगैरे घरगुती कार्यक्रम वगैरे करायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी सुद्धा करू शकता, टेरेसवरती वगैरे करायचे असतील तर. नाहीतर पंधराशे स्क्वेअर फीटचं घर म्हणजे खूप मोठं झालं. गावच्या ठिकाणी पण एवढं घर पाहायला मिळत नाही आपल्याला. आणि या ठिकाणी तुम्हाला एक योग्य तो योग्य ती किंमत सांगितली जाईल या फ्लॅटची. तीन फ्लॅट्स आहेत एकूण. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप नक्की करा तुम्ही. हे बघा इथे वरती पाण्याची टाकी वगैरे पण आहेत ना, सेपरेट दिलेली आहे बी विंगसाठी. तर मित्र हो जर कोणी खरोखर इंटरेस्टेड असेल पंधराशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट घेण्यासाठी रत्नागिरी साळवी स्टॉपपासून साधारण वॉकिंग डिस्टन्स एक चार ते पाच मिनिटांच्या अंतरावरती आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया पूर्ण कॉलनी आहे ही. आणि या कॉलनीमध्ये जर तुम्हाला हा फ्लॅट घ्यायचा असेल रत्नागिरीमध रत्नागिरीमधील कोणाला व्यक्तीला वगैरे तर तुम्ही यातनं दिलेल्या नंबरवरती हा व्हॉट्सअप नंबर आहे तर त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा जर तुम्हाला खरोखर इंटरेस्ट असेल यामध्ये तर. आणि बाकी मित्रो आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.